राज्यातल्या दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण सोडत जाहीर होते. तेहतीस नगरपरिषदांपैकी सतरा नगरपरिषदांसाठी अनुसूचित जाती महिला आरक्षण जाहीर झालंय. मंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत सुरू झाली. राजकीय पक्षाचे पदाधिकारीही या ठिकाणी उपस्थित आहेत. मंत्रालयामध्ये सोडत सोडत जाहीर होतीये. अनुसूचित जाती महिला आरक्षण देऊळगाव राजा, मोहोळ, तेल्हारा, ओझर. अनुसूचित जाती महिला आरक्षण वानाडोंगरी, भुसावळ, घुग्घुस, चिमूर, शिर्डी, सावदा, मैंदर्गी, दिगडोहळदेवी, दिग्रस, अकलूज, बीड, शिरोळ. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, आरक्षण सोडत जाहीर होते, काय अपडेट्स आहेत याबाबतचे?
नक्कीच आतापर्यंत आहे ते तेरा तेहतीस नगर परिषदेच्या आहेत त्या सोडती झालेल्या आहेत आणि प्रामुख्याने जर बघितलं असेल तर यामध्ये सतरा नगर परिषदेसाठी आहेत त्या महिला अनुसूचित जातींसाठी आहेत ते राखीव करण्यात आलेल्या पाहायला मिळतात. तर दुसरीकडे अनुसूचित जातीतील प्रवर्गामध्ये देखील आहेत महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण यावेळेस मिळालं असंच म्हणावं लागणार आहे. बीड सारखी जी नगरपंच नगर परिषद आहे त्या ठिकाणी देखील महिलेला आरक्षण आहे. शिरोळा असेल, अकलूज असेल, या महत्वाच्या ज्या नगर परिषद आहेत या ठिकाणी आता महिलांचं राज्य आहे ते पाहायला मिळणार आहे.
ठीक ठीक धन्यवाद गणेश संपूर्ण माहितीसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.